उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिनांक 4 आणि 5 फेब्रुवारी रोजी आपल्या गावच्या महसूल अधिकाऱ्यांशी अथवा महा ई सेवा चालकाशी संपर्क साधून शेतकरी ओळख क्रमांक तयार करून घ्यावा.
उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व गावांमध्ये ॲग्रीस्टॅक अर्थात digital public infrastructure for agricultural या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीची कार्यवाही सुरू असून प्रत्येक गावातील ग्राम महसूल अधिकाऱ्यांना दिनांक 4 आणि 5 फेब्रुवारी रोजी गावातील CSC चालक आणि महा ई सेवा चालक यांना सोबत घेऊन मोहीम स्वरूपात ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक काढले जाणार आहेत. ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी दिनांक 4 आणि 5 फेब्रुवारी रोजी गावात उपस्थित राहून हे कामकाज मोहीम स्वरूपात करण्याच्या सूचना उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाकडून देण्यात आल्या आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपले मोबाईल नंबर लिंक असलेले आधार कार्ड घेऊन आपल्या गावचे ग्राम महसूल अधिकारी, CSC चालक आणि महा ई सेवा चालक यांच्याशी संपर्क साधून शेतकरी ओळख क्रमांक तयार करून घ्यावा असं आवाहन उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांनी केलं आहे.
ॲग्रीस्टॅक प्रकल्प हा शासनाचा अतिशय महत्त्वपूर्ण असा प्रकल्प आहे. या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार करण्यात येणार आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये 4 फेब्रुवारी व दिनांक 5 फेब्रुवारी या रोजी कॅम्प घेऊन अतिशय व्यापक स्वरूपामध्ये शेतकऱ्यांचे फार्मर ID आहे ते CSC केंद्र व महासेवा केंद्राच्या माध्यमातून तलाठ्याच्या सहाय्यतेने फार्मर ID तयार करण्याचं काम करण्यात येणार आहे. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आपल्या नजीकच्या महासेवा अथवा CSC केंद्रामध्ये आपल्या आधार क्रमांकासह उपस्थित राहावे व आपला फार्मर ID आहे तो तयार करून घ्यावा.